नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण सूर्याचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा दुसरा भाग पाहणार आहोत. आधीच्या भागामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 15 जून 2025 रोजी सूर्य हा ग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य 16 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला सर्व ग्रहांचा राजा म्हटलेले आहे, तर कुंडलीमध्ये सूर्य हा ग्रह आत्माकारक ग्रह आहे असे म्हटलेले आहे. सूर्य हा ग्रह प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा असा ग्रह आहे, कारण सूर्यामुळेच आपले सर्वांचे जीवन असते आणि कुंडलीमध्ये आत्माकारक ग्रह हा सूर्य असून त्याची कृपा असणे हे सर्वांसाठी महत्त्वाचे असते. सूर्य हा ग्रह आत्माकारक ग्रह आहे. सूर्य जर कुंडलीमध्ये अनुकूल असेल तर अशा वेळेस चांगले आरोग्य, त्याचबरोबर पदप्रतिष्ठा, मानसन्मान, आत्मवृद्धी अशासारख्या गोष्टींची प्राप्ती होत असते. सूर्य जेव्हा कुंडलीमध्ये बलवान असतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच झळाळी असलेली दिसून येते. परंतु हाच सूर्य जर कुंडलीमध्ये कमकुवत असेल तर मात्र आरोग्याच्या तक्रारी, अपयश, अपमान आणि आत्मविश्वासात कमतरता अशासारख्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तसेच जीवनामध्ये सरकारी कार्यक्षेत्राचा मालकसुद्धा सूर्य हा ग्रहच आहे आणि म्हणूनच सूर्याचे राशी परिवर्तन हे अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. सूर्य हा मिथुन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर येथे त्याचा गुरुशी युतियोग होणार आहे आणि बुधसुद्धा सध्या येथेच आहे आणि या युतीवर राहूची दृष्टी असणार आहे. असा हा गुरु या सर्वात शुभ ग्रहाने युक्त असलेला सूर्य प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची थोडक्यात आपण ज्योतिषीय माहिती घेणार आहोत. आणि सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांची माहिती आज घेणार आहोत. तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभभावाचा मालक ग्रह आहे आणि तो नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण होत आहे. हा कालखंड विद्यार्थी वर्गासाठी आणि परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असा दोन्हींसाठी चांगला आहे. व्यापारिक वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जे रिसर्च क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशांच्यासाठी सुद्धा सूर्याचे हे गोचर भ्रमण अनुकूल आहे आणि सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा तुम्हाला सूर्य अनुकूलता घेऊन येणार आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचा सहयोग सुद्धा मिळताना दिसत आहे. शासकीय प्रशासकीय सेवेमध्ये कार्य करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि त्यांना वरिष्ठांचे मोलाचे मार्गदर्शन सुद्धा लाभणार आहे. नवम भावातील हा सूर्य मोठे प्रवास योग आणि त्याचबरोबर यात्रा योग सुद्धा घडवून आणणारे चिन्ह ही दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येतो. त्यांच्यामध्ये वैचारिक मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांनी यापासून दूर राहावे. दाम्पत्य जीवनाचा विचार केल्यास ठीकठाक दाम्पत्य जीवन दिसून येत आहे. या सूर्याची तृतीय भावावर दृष्टी आहे, त्यामुळे तूळ राशीच्या जातकांनी आपल्या कामात मात्र कोणतीही कसूर करू नये आणि स्वास्थ्य तुमचे चांगले असणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी दशम भावाचा कारक असलेला असा हा सूर्य अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव अवयोगाचा भाव आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांनी सावधानतेने वागणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या कालखंडात कोणतीही नवीन जोखीम ही शक्यतो स्वीकारू नये. आहे ते काम चालू ठेवणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे आणि कोणाशीही शक्यतो वैर धरू नये. त्याचबरोबर कायदेशीर मार्गाचा अवलंब करणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. गुरुशी युती असल्यामुळे आध्यात्मिक उन्नती करणाऱ्यांसाठी मात्र हा कालखंड चांगला आहे. ज्यांना गूढ ज्ञान घेण्याची इच्छा आहे किंवा तंत्रसाधना करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये जर तुम्हाला रस असेल तर त्यात अध्ययन करण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला असलेला दिसून येतो आणि अचानक लाभाचे योग सुद्धा वृश्चिक राशीच्या जातकांसाठी दिसून येत आहे, परंतु खर्चही होताना हा दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे आणि पारिवारिकदृष्ट्या शांती मिळवून देणारा हा कालखंड असणार आहे. परंतु या कालखंडात तुम्ही तुमच्या वाणीचा उपयोग हा मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. आपल्या वाणीने कोणी आहत होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. प्रेमी आणि दाम्पत्य जीवन दोनही ठीकठाक असलेले दिसून येते आणि स्वास्थ्याचा विचार करता पचनसंस्थेच्या तक्रारी असतील किंवा संक्रमित होणारे रोग पासून तुम्ही स्वतःचा बचाव करणे हे गरजेचे असणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी नवम भावाचा स्वामी असलेला हा सूर्य सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे, त्याचबरोबर व्यापाराचा विचार हा सुद्धा याच भावावरून होत असतो. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु या सप्तम भावातून गोचर करणाऱ्या सूर्याची दृष्टी लग्न भावावर पडत असल्याने तुम्ही स्वतःला अहंकारापासून दूर ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे. तुमचे व्यक्तिमत्व हे निश्चितच उठून दिसणार आहे. व्यापारात आणि सरकारी कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड सकारात्मकता घेऊन येणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये नवीन प्रोजेक्ट मिळवण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. सरकारी क्षेत्रात कार्य करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे आणि वाणीवर सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे. धनुराशीला सध्या शनीची ढय्या सुद्धा सुरू आहे, त्यामुळे आपले प्रत्येक वर्तन त्यांनी काळजीपूर्वक करणे हे गरजेचे असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी अष्टमपती असलेला हा सूर्य तुमच्यासाठी षष्ठ भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. तुम्ही मनाचा दृढ निश्चय केल्यास तुम्हाला सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. तसेच तुम्ही या कालखंडात प्रतिस्पर्ध्यांवर मातसुद्धा करू शकणार आहात. नियोजनपूर्वक केलेले कार्य तुम्हाला सफलता मिळवून देणार आहे. विद्यार्थी वर्ग आणि स्पर्धा परीक्षांसाठीचा हा जो वर्ग आहे त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये हा कालखंड तुमच्यासाठी फारसा अनुकूल असलेला दिसून येत नाही. व्यापारासाठी हा कालखंड चांगला आहे आणि पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये सुरस ही वाढलेली दिसणार आहे. सरकारी नोकरीत प्रयत्न करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. परिवारामध्ये एकंदरीत सामंजस्य घडवून आणणारा असा हा कालखंड आहे. तब्येतीची मात्र काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. तुमच्यामुळे म्हणजे तुमच्या बोलण्यामुळे दुसरे आहत होणार नाही याची खबरदारी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि या कालखंडात तुम्ही सूर्योपासना केल्यास सूर्याच्या अशुभ फळापासून तुमची मुक्तता होणार आहे. त्यामुळे तुम्ही सूर्योपासना ही नित्य करणे गरजेचे असणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सप्तमपती असलेला हा सूर्य पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. पंचम भाव हा विद्या, संतती, प्रेम यांचा भाव आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये हा सूर्य तुम्हाला चांगले यश मिळवून देताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. व्यापारात आणि शेअर मार्केटमध्ये जर काम करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. परंतु या कालखंडात आपल्या संततीची तुम्ही काळजीसुद्धा घेणे हे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. या कालखंडात तुमची वाणी भारदस्त बनलेली दिसून येत आहे, परंतु तुमच्या वाणीने कोणी दुखावणार नाही याची सुद्धा दक्षता घेणे हे गरजेचे असणार आहे आणि अहंकारापासून सुद्धा स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. सरकारी कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड उत्तम आहे. स्वास्थ्याची काळजी घेणे हे या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी मसालेदार भोजनापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी षष्टम भावचा अधिपती असलेला हा सूर्य तुमच्यासाठी चतुर्थ भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव तुमच्या घराचा भाव आहे, तुमच्या वास्तूचा भाव आहे. घरामध्ये तुम्हाला योग्य तो सन्मान आणि समाधान या कालखंडात हा सूर्य मिळवून देणार आहे, कारण हा सूर्य गुरु या ग्रहाने युक्त असणार आहे. गुरु चतुर्थ भावामध्ये आपल्या उच्च राशीत कालपुरुषाच्या कुंडलीत असतो आणि म्हणूनच या ठिकाणी तुम्हाला सुख मिळताना दिसत आहे. भूमी, भवन याची जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असलेला दिसून येतो. जे स्थिर संपत्तीविषयी काम करतात, म्हणजे रिअल इस्टेटमध्ये जे कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे आणि अचल संपत्तीत गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुम्हाला सहाय्यभूत ठरताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे. दाम्पत्य जीवनामध्ये जीवनसाथीचा सहयोग लाभताना दिसत आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड ठीकठाक असणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही सफलता मिळवताना दिसत आहात. ज्यांना पचनसंस्थेच्या तक्रारी आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला याच्या नोटिफिकेशन्स प्रत्येक वेळा वेळोवेळी मिळत जातील. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.